सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, सर्व रोगमुक्तीसाठी रामबाण सेवा जी की आपल्याला गुरुमाऊलींनी दिलेली आहे, आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील ही सेवा आहे. तुम्ही जर ह्या पद्धतीने ह्या सेवेचं पालन केलं किंवा ह्या सेवा केल्या तर निश्चितच तुमच्या घरामध्ये एक हजार एक टक्का जे काही हॉस्पिटल आहे किंवा हॉस्पिटलसारखे मोठे मोठे खर्च आहे किंवा छोट्या मोठ्या गोष्टी आहे त्यासुद्धा नष्ट होतील. तर बघा, सर्व रोगमुक्तीसाठी रामबाण सेवा, रामबाण उपाय आहे ते म्हणजे आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील मंत्रांचे तीर्थ जे की आपण घेत असतो. तर बघा, सर्व प्रकारचे आजार, व्याधी, रोग व कॅन्सर सारख्या दुर्धर आजारांवर परमपूज्य श्री गुरुमाऊली यांनी सांगितलेल्या ह्या विविध सेवा आहेत ज्यास मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो तुम्ही सुद्धा नक्कीच त्यांचा फायदा घेऊ शकतात. महत्त्वाची सूचना, अर्थात जर रोज नित्यसेवा केली तरच या सर्व सेवांचे फळ तुम्हाला त्वरित मिळते, प्रचिती येते असेही श्री माऊलींनी सांगितले आहे. आणि माऊली आपल्याला नेहमीच्या हितगुजातून सांगत असतात का तुम्ही कितीही पारायण करा, कितीही सेवा करा, कितीही तीर्थ घ्या, परंतु जर तुम्ही दररोजची जी नित्यसेवा आहे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी चरित्र सारामृतातले क्रमश तीन अध्याय आणि अकरा माळी जर याचा तुम्ही मंत्रजाप नाही केला तर निश्चितच तुम्हाला कोणत्याही सेवेचं तात्काळमध्ये फळ जे काही आहे ते प्राप्त होत नाही. आणि ती सेवा मग आपण म्हणतो मी एवढं केलं आणि मला तरीही काही फरक नाही, परंतु जो काही आपल्या मार्गाचा जो काही पाया आहे ना, अकरा माळी आणि श्री स्वामी चरित्र सारामृतातील तीन अध्याय तेच तुम्ही निश्चितच वाचले पाहिजे. तर बघा, पहिला आहे म्हणजे धुमावती तीर्थ. एका तांब्याच्या फुलपात्रात पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये मधले तीन बोटे बुडवून पाण्याला स्पर्श करून नित्यसेवेमधील माला मंत्र म्हणायचा आहे. ज्यांना स्वतः म्हणायचे असेल त्यांनी मम म्हणावे, इतरांसाठी म्हणायचे असेल तर त्या गाडलेल्या जागा भराव्यात. आई, वडील, भाऊ, बहीण किंवा नातेवाईक असतील तर त्या ठिकाणी तुम्ही त्यांच्या त्या ममच्या ठिकाणी तुम्ही नाव घेऊ शकतात. तर स्वतःसाठी तुम्ही करत असाल तर स्वतःसाठी तुम्हाला तुमचं नाव त्या ठिकाणी घ्यायचं आहे किंवा मम म्हणायचं आहे. बघा, एक ग्लास घेऊ शकतात किंवा तांब्याचं फुलपात्र घेऊ शकतात, ते छो-, छोटंसं असं पाटावर ठेवायचं, आपले तिघही बोटं मधले त्यामध्ये बुडवायचे आणि अकरा वेळा जो काही मंत्र आहे तो म्हणायचा. आधी संकल्प सुद्धा त्यामध्ये दिलेला आहे तो घ्यायचा आणि नंतर माला मंत्र म्हणायचा आणि ते पाणी लगेचच पिऊन घ्यायचं आहे. तुम्ही जर एखाद्या दुसऱ्या व्यक्तीसाठी करत असाल तर त्याला सुद्धा ते अभिमंत्रित केलेलं जल हे तुम्ही लवकरच देऊन द्यायचं आहे. जास्त वेळ त्याच्यामध्ये घालवायचा नाहीये किंवा करून खूप काही वेळ साईडला ठेवलेला आहे तर याचा नंतर काही उपयोग होत नाही. ते जल ज्याच्यासाठी केलं त्याच व्यक्तीला द्यावं आणि स्वतःसाठी केलं तर मात्र आपण स्वतःच घ्यावं. बघा, दुसरं एक पॉइंट आहे महामृत्युंजय मंत्र. महामृत्युंजय मंत्राचं सुद्धा आपण तीर्थ घेऊ शकतो. एका तांब्याच्या फुलपात्रात पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये मधले तीन बोटे बुडवून पाण्याला स्पर्श करून नित्यसेवेमधील महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे हा जो काही मंत्र आहे ना तो तुम्हाला पूर्ण एक माळ जप करायचा आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधित पुष्पवर्धनम उर्वारुतमे वंदना मृत्योर्मुक्षी यमामृता. हा मंत्र तुम्हाला एक माळ मंत्र जप करून ते तीर्थ जर तुम्ही कोणत्याही आजारी व्यक्तीला दिले तर कॅन्सर सारखे आजार जे की हॉस्पिटलच्या खर्चाने सुद्धा बरे होत नाही ते तुम्ही या अभिमंत्रित केलेल्या तीर्थाने एखाद्या व्यक्तीला निश्चितच फरक पडू शकतो. बघा, सोळा छप्पन्न अकरा तांब्याचे आरोग्य यंत्र. जर तुम्ही माझे डेली ब्लॉग्स बघत असाल तर तुम्हाला सुद्धा कळेल का मी सुद्धा स्त्रीयंत्राच्या बाजूला हे आरोग्य यंत्र ठेवलेलं आहे आणि मी सुद्धा याचं तीर्थ घेत असते आणि माझ्या आरोग्यासाठीच आम्ही हे घेतलेलं सुद्धा होतं आपल्या केंद्रातून. तर बघा, सोळा छप्पन्न अकरा तांब्याचे आरोग्य यंत्र घेऊन आपल्या गुरुपीठावर ते उपलब्ध आहे, ते घेऊन ते तांब्याच्या फुलपात्रात ठेवावे व त्यात पाणी टाकून त्या पाण्यामध्ये मधले तीन बोटे बुडवून पाण्याला स्पर्श करून महामृत्युंजय मंत्र एक माळ त्यावर जप करावा. श्री स्वामी समर्थ एक माळ त्यावर जप करावा. त्याच्यानंतर संजीवनी मंत्र त्यावर जप करावा. संजीवनी मंत्र तुम्हाला आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सुद्धा दिलेला आहे. हे तीर्थ बरेचसे आजार जे काही आहे ते बरे करते किंवा तुम्ही जर नेहमी नेहमी घेतलं तर तुम्हाला कोणत्याही आजारांना सामोरं जावं लागणार नाही, तर निश्चितच तुमच्यावर येणारं संकट सुद्धा हे तीर्थ घालवू शकतं. ॲसिडिटी आहे, डोकेदुखी आहे, मायग्रेन आहे, ताप आहे, असे छोटे मोठे आजार सुद्धा आपल्याला पुन्हा पुन्हा हॉस्पिटलमध्ये खर्च करायची गरज पडत नाही. एवढा छान असा अनुभव ह्या आजारांचा आहे. जे लोक वारंवार आजारी पडत असतील त्यांनी तर यापैकी एक तीर्थ कमीत कमी चाळीस दिवस तरी घ्यावं, म्हणजे निश्चितच तुम्हाला त्याचा फायदा होईल. बघा, वल्गासुक्त, वल्गासुक्ताचं तीर्थ सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ज्यांना हाडांचे आजार आहेत, मणक्यांचे आजार आहेत, हाडांच्या संदर्भातले विविध आजार असतात, स्पॉन्डिलायसिस सारखे आजार आहेत, त्यांच्यासाठी महत्त्वाच्या ह्या सेवा आहेत त्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत आपल्या केंद्रात. एका तांब्याच्या फुलपात्रात पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये मधले तीन बोटे बुडवून पाण्याला स्पर्श करून नित्यसेवेमधील वल्गासुक्त म्हणून ते तीर्थ प्राशन केले तर अंगदुखी, हाडदुखी किंवा स्पॉन स्पॉन्डिलायसिस सारखे विविध आजार, हाडांच्या संदर्भातील आजार, हे सारे आजार तीन आठवड्यात शंभर टक्के विना दवाखाना किंवा बिना ऑपरेशन, मेडिसिन कोणतीही न वापरता मात्र ते निश्चितच बरे होतात. हे धुमावती तीर्थ, वल्गासुक्त तीर्थ, महामृत्युंजय तीर्थ, सोळा छप्पन्न अकरा आरोग्य मंत्राचं तीर्थ, हे चारही स्तोत्र मंत्र या यंत्राचे तीर्थ जे काही आहेत ना, हे प्राशन ज्या सेवेमुळे तुमचा नव्वद टक्के दवाखाना मात्र आठ दिवसातच बंद होतो. आजारी व्यक्ती असतील तर ते निरोगी सुद्धा होण्यास मदत होतात.
निरोगी माणसाने यावरील सर्व मंत्रांची सेवा करून जर तुम्ही चाळीस दिवस एक साथ म्हणजे सलग चाळीस दिवस हे तीर्थ जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला कुठलाही संभाव्य आजार तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. हे तितकंच महत्त्वाचं आहे. सोळा छप्पन्न अकरा हे आरोग्य यंत्र जवळील आपलं जे काही केंद्र आहे त्याच्यामध्ये सुद्धा उपलब्ध करून दिलेलं आहे आणि तुम्हाला सुद्धा नक्कीच मिळून जाईल. बघा, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला वारंवार हॉस्पिटल खर्च भरण्याची गरज आहे आणि तुम्हाला कळते आहे का मला काहीही झालेलं नाही, मी छान असा मस्तपैकी राहते आहे किंवा राहतो आहे, दोन टाईमचं मी जेवण करतो आहे, व्यवस्थित माझं सर्व रुटीन शीट चालू आहे आणि पुन्हा काही कारण नसताना मला जर विकनेस येतो आहे किंवा मला ॲसिडिटी होते आहे, हातपाय दुखत आहे किंवा ताप येतोय, तर अशा वेळेस तुम्ही हा एक तरी मंत्र तुम्ही चाळीस दिवस कंटिन्यू जर घेतलं किंवा किंवा आठ दिवस जरी जरी तुम्ही घेतलं तरी निश्चितच तुम्हाला याचा छान असा परिणाम आपल्या आरोग्यावर होतो. आणि मी हे स्वतः धुमावती तीर्थ घेतलेला आहे, हा माझा स्वतःचा अनुभव मी आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करत आहे. कारण आपण एखादी गोष्ट केली किंवा आपण एखाद्या गोष्टीचा जोपर्यंत स्वतः अनुभव घेत नाही तोपर्यंत मी माझ्या ब्लॉगमधून कोणत्याही गोष्टी शेअर करत नाही किंवा लोकांना सुद्धा सांगत नाही. म्हणून तुम्ही सुद्धा नक्कीच हे तर ही सेवा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये महादेवाची पिंड असतेच, तर तुम्ही त्याच्यावर सुद्धा जे काही आपलं रुद्र आहे रुद्राचं तीर्थ घेऊ शकता. त्याच्यामुळे सुद्धा बरेचसे व्यसनी लोक किंवा आजारी लोक तुमच्या घरातील आजार पण किंवा हॉस्पिटलचा खर्च निघण्यास मदत होते, बंद होण्यास मदत होते, वारंवार हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज पडत नाही. आणि ह्या तीर्थांमुळे जर असं पण होतं बऱ्याचशा लोकांचं का मी कंटिन्यू हॉस्पिटल करते, मला त्रास मात्र होतो आहे, मी हॉस्पिटल करते पण रिपोर्टसुद्धा अगदी नॉर्मल येत आहे किंवा हॉस्पिटलच्या एवढा मेडिसिन्स वगैरे खाऊन सुद्धा मला फरक पडत नाही, तर अशा वेळेस तुम्ही आरोग्य यंत्र, धुमावती तीर्थ किंवा महामृत्युंजय मंत्राचं तीर्थ हे नक्कीच तुम्ही घेऊन तुमचं आरोग्य हे सुधारू शकता. सो तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे जे लोक वारंवार आजारी पडत असतील त्यांच्यापर्यंत हा ब्लॉग निश्चितच शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा तितकाच फायदा होईल. तर आजच्यासाठी एवढंच, पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.